नवरात्रीत देवीची ओटी कशी भरावी? कुटुंबाच्या सुख समृद्धीसाठी यापैकी एक उपाय नक्की करा. हिंदू धर्मात गणपती, दिवाळी, गुढीपाडवा, दसरा यांसारख्या सणांना विशेष महत्त्व आहे. त्याचप्रमाणे नवरात्री ही अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. या नवरात्रीच्या 9 दिवशी दुर्गा मातेची भक्तिभावाने पूजा केली जाते, ज्यामध्ये तिच्या स्त्री शक्तीचा जागर करण्यात येतो. या काळात देवीला एक स्त्री मानून तिच्या सेवेत काहीच कमी राहणार नाही याची काळजी घेतली जाते. हे सण आपल्या भक्ती, शक्ती आणि एकतेचा अनुभव देतात. तसेच नवरात्रीत दुर्गा माता ही एक स्त्री असल्यामुळे तिची सुवासिनींकडून ओटी भरली जाते. ही ओटी विवाहित स्त्रिया भरतात असं म्हटले जाते. हिंदू धर्मात स्त्रीची ओटी भरणे म्हणजे तिच्या मातृत्वाला आशीर्वाद देणे आणि तिच्यातल्या मातृत्वाचा सन्मान करणे. यासाठी देवीची देखील ओटी भरली जाते. तुम्ही सुद्धा देवीची ओटी भरणार असाल तर देवीची ओटी कशी भरावी आणि कुटुंबाच्या सुख समृद्धीसाठी काही उपाय पुढील प्रमाणे जाणून घेऊया. ओटी भरताना सर्वात गरजेची गोष्ट असते ती साडी, नारळ आणि खण. देवीला ओटी भरण्यासाठी काळा किंवा निळा रंग वापरू नका, तर त्याऐवजी लाल, केशरी, पिवळा, हिरवा, जांभळा या प्रकारची शुभ्र रंगाची साडी निवडा. लाल, हिरवा किंवा पिवळा रंग हा एका स्त्रीसाठी सौभाग्यवती रंग म्हणून जाणला जातो. त्यामुळे देवीची ओटी भरताना त्यात या रंगाची साडी निवडा. एका ताटात साडी ठेवा आणि त्याचसोबत खण, नारळ, अखंड सुपारी तसेच हळदी कुंकू, हळकुंड, हिरव्या बांगड्या, हार, गजरा, तांदूळ, पानाचा विडा आणि खडीसाखर देखील ठेवावी. ताटात नारळ ठेवताना नारळाचा शेंडा देवीच्या दिशेने असावा. पानाचा विडा ठेवताना एक गोष्ट लक्षात असावी, त्यात सुपारी आणि तंबाखू नसेल. इत्यादी वस्तूंनी देवीसाठी ओटी तयार होईल. त्यानंतर ती ओटी देवीसमोर घेऊन जा आणि देवीसमोर उभे राहून तिच्याकडून सुख समृद्धीचा आशीर्वाद घ्यावा आणि तिची ओटी भरायला घ्या. ताटात असलेले सर्व साहित्य म्हणजे ओटी देवीच्या चरणी अर्पण करा आणि त्यावर तांदूळ वाहा आणि देवीला प्रार्थना करा. 1. नवरात्रीत करा प्रभावी उपाय आशीर्वादासाठी. नवरात्रीच्या 9 दिवसात माता दुर्गाला प्रसन्न करण्यासाठी रोज एक गुलाबासोबत एक लवंग अर्पण करा. त्यामुळे घरातील सर्व संकटे दूर होतात आणि घर सुखी राहते. 2. नकारात्मकता दूर करण्यासाठी. नवरात्रीच्या काळात घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी दररोज सकाळी लवंग सोबत कापूर जाळा. त्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा येते, त्यासोबतच समृद्धी येते आणि घरातील वातावरण शुद्ध होते. 3. सुखी वैवाहिक जीवनासाठी 3 लवंगा लाल कापडात बांधून नवरात्रीच्या 8व्या दिवशी दुर्गा मंदिरात दान करा. यामुळे पती पत्नीच्या नात्यात गोडवा येतो. यासोबतच अष्टमी तिथीला महागौरीला गुलाबाच्या पाकळ्यांसह लवंग अर्पण करा आणि ती आणा, तुमच्या बेडरूममध्ये ठेवा. वैवाहिक जीवन आनंदी राहील. 4. लग्नातील अडथळ्यांसाठी. जर एखाद्या व्यक्तीला विवाहित अडथळे येत असतील तर नवरात्रीच्या अष्टमी तिथीला 2 हळकुंड 4 लवंगांसह घ्या आणि तुमची इच्छा सांगा. यानंतर दुर्गा मातेच्या मंदिरात अर्पण करा.
यामुळे वैवाहिक जीवनात येणारे अडथळे दूर होतील. 5. नोकरीसाठी. एखाद्या व्यक्तीच्या कामात वारंवार अडथळे येत असतील तर नवरात्रीच्या अष्टमी तिथीला घराबाहेर पडताना डोक्यावरून एक लवंग 7 वेळा फिरवा आणि ती लवंग देवीच्या फोटोसमोर ठेवावे. नोकरीचे योग जुळून येतात. 6. नवरात्रीमध्ये राहू केतूच्या अशुभ प्रभावापासून आराम मिळवण्यासाठी दररोज शिवलिंगाला लवंगाची जोडी अर्पण करा. असे केल्याने तुमच्यावर भगवान शिवाची कृपा राहील आणि राहू केतूचा अशुभ प्रभाव कुंडलीतून दूर होईल. 7. नवरात्रीमध्ये दुर्गा मातेला प्रसन्न करण्यासाठी एका पिवळ्या कापडात 5 वेलची आणि 5 सुपारीसोबत एक लवंगाची जोडी ठेवा आणि देवीला अर्पण करा. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी अंघोळ करून हे साहित्य कपड्यांच्या तिजोरीत ठेवा. असे केल्याने तुमच्या घरात सुख समृद्धी वाढेल आणि देवी दुर्गा प्रसन्न होऊन तुम्हाला आर्थिकदृष्ट्या संपन्न बनवेल. 8. नवरात्रीत एक नारळ घ्या. त्याभोवती रक्षासूत्र बांधून कलशाच्या तोंडावर ठेवा किंवा देवीच्या चरणी अर्पण करा. नवरात्र संपल्यानंतर तो नारळ फोडा आणि प्रसाद म्हणून वाटा. नारळाचा प्रसाद घेतल्याने सर्व रोग व व्याधी दूर होतात. 9. वाईट स्थिती टाळण्यासाठी नारळ उपाय. नवरात्रीच्या कोणत्याही रात्री एक नारळ घ्या. हे नारळ आपल्या हातात धरा आणि देवीच्या समोर बसा. यानंतर खालील दिलेल्या मंत्राचा 108 वेळा जप करा. शांती कर्मणी सर्वत्र आणि द्वहस्पदर्शने ग्रहपिदाशुचोग्रासु महात्म्य श्री नुयनम. यानंतर ग्रहाच्या शांतीसाठी देवीची प्रार्थना करा. दुसऱ्या दिवशी सकाळी हे नारळ वाहत्या पाण्यात अर्पण करावे. 10. पुत्रप्राप्तीसाठी उपाय. नवरात्रीच्या कोणत्याही रात्री पती पत्नी मिळून देवीला नारळ अर्पण करावा. नारळावर दक्षसूत्र बांधून पिवळ्या कापडात ठेवून अर्पण करावे. त्यानंतर अपत्य प्राप्तीसाठी प्रार्थना करा. ती संपूर्ण नवरात्री देवीच्या समोर राहू द्या. नवरात्रीनंतर ते बेडरूममध्ये ठेवा. 11. तंत्रमंत्राचा प्रभाव दूर करण्यासाठी उपाय. कोरडे खोबरे घ्या. वरून झाकणासारखे थोडे कापून घ्या. त्यात साखर भरून झाकून ठेवा. नंतर नारळ झाडाखाली खणून दाबावा. सर्व प्रकारच्या नकारात्मक ऊर्जेपासून मुक्ती मिळेल. 13. समृद्धीसाठी उपाय. नारळाच्या फळाचा उपयोग प्रत्येक पूजेत सुख समृद्धीसाठी केला जातो. देवीची पूजा नारळाशिवाय होऊ शकत नाही. नवरात्रीच्या कोणत्याही रात्री ओला नारळ घ्या. तो नारळ हातात घेऊन देवीसमोर बसा. त्यानंतर गायत्री मंत्राचा जास्तीत जास्त जप करावा. मित्रांनो, वरील दिलेली माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अशाच नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.